ए नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधनाची स्पेशल आम्ही आज खरेदी केलेली आणि तुम्ही म्हणता की बाबा खरेदीचा व्हिडिओ दाखवला नाही काय नाही, तर बघून घ्या कोणाला काय काय आणलेलं आहे. प्रियंकाला एक ड्रेस, राधूला तीन ड्रेस, ओमला काय घेतलंय, दुर्ग्या मावला काय घेतलंय, मला काय घेतलंय. आणि त्या अगोदर तुम्हाला आधी अ, सामान दाखव ग, माझे क्रीम क्रीम दाखवते आणलेले. तर ड्रेस प्रियंकाचा आवडतोय नाही मला सांगा. तर बघा चॉईस कशी कोणाची काय आहे ते दाखवते. हे तर आधी हे तर आधी सामान बघू आपण काय काय आणलंय.
कमेंट मध्ये सांगा कोणाचा
सामान दाखव बरं.
मुलांना ब्रश आणला.
हो का, सांगतो तुम्हाला.
ड्रेस
हे तीन ब्रश आणलेत पोरांना, तिघांना तीन.
दुर्गाला एक
हा तुला एक, तुला एक दुर्ग्या आणि तुला एक घे राधो.
मला मला
हा तुमच्या तिघांचा.
माझं येलो
हा ही डे नाईट क्रीम एक आहे.
क्रीम
हा चल पुढं.
तुम्ही वापरता.
परत त्याला ही आणलंय ते आपलं ही गोळ्या आपल्या स्वच्छता म्हणजे हात धुताना वगैरे. हा, ही फेस वॉश आणलेला आहे तर चेहरा धुण्यासाठी प्रियंकाचा.
दुर्गा मावसाठी साबण.
ही दुर्ग्या मावचा हिमालयाचा साबणाचा बॉक्स आहे दुर्गा मावचा. ही नेवाची क्रीम एक आणलेली.
माझं
पटा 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 दाखव, ड्रेस दाखवायचा आता अजून.
माझी माझी सगळ्यासाठी पप्पा माझी
हा हा तुझंच तुझंच आहे.
अयो आता काय करणार, हे लपवायचं होतं ह्याच्यापासून.
हा हा कोण? हा हा बरं बरं असू, चल लवकर दाखव ग. खाली होत खाली होत सारं काय तर असं बारकं बारकं आहे. अं, प्रियंकाने अं, हे घेतलंय.
कुठं जखम झाली की लावतात ते गार पड
क्लिपा क्लचर
हे काय ग?
ती राधूला नाही तुम्हीच घेतलं.
हा लिपा हे राधूसाठी घेतलंय.
क्लिपा नाही काय म्हणतात राधा,
आणि नखपालीस आणि हे एवढं.
लिपस्टिक
लिपस्टिक
बरं ठीक आहे, असू द्या. एवढंच आहे हे तर एवढंच हजार रुपयाचं.
एवढंच आहे. आपण गेलतो कशाला दुर्गाला दवाखान्यात घेऊन एवढ्या
हा बरं चला पहिल्यांदा दाखवूया कोणाचा ड्रेस दाखवायचा.
माझा
आ नाही प्रियंका तुझा लास्टला दाखवू काय, तुझं जरा लास्ट ठेवू आपण. हा ए राधू तुझं दाखव काय काय आणलंय तुला. तुला काय काय बघा राधूसाठी मी काय आणलंय. हा थांबा, हे हा हे दाखव दाखव, असं उभं राहून दाखवायचं.
माझा ड्रेस पहिल्यांदा ओमचं दाखव
हा ओमचं. हा ओ ओ- ओमसाठी अशी नाईट पॅन्ट एक आणली आम्ही.
लय दिवस झालं मुलांना कपडे आणायचे होते, टाइमच भेटत नाही.
नाही शर्ट
अं, कपडे ही नाईट पॅन्ट आली असं दोन इकडं दोन चेन आहे, ते इकडं पण एक आहे, अं, इकडं पण एक चेन आहे.
एक नवी हाय अशी हरवली त्याने नवी पॅन्ट.
हे बघितलं, हे तुझी पॅन्ट. हा चल दुसरं काढ दुसरं.
माझं आपण असं सगळीजण अशी काढू म्हणजे
हम्म. हम्म.
राधाला असले कपडे आवडतात.
हा आता हे बघा राधू तुझ्या असं लावून दाखवायचा. हा तुझा एक शर्ट लगेच लावून दाखवायचा. हा हा राधूचा असा शर्ट, असा हा शर्ट एक. ए थांबा ये तू. हा काढ दुसरा लावून दाखव. हा दुसरा राधू शर्ट असा एक एकदम ब्रँड कपडे आणले भारीतले दुकानातून.
म्हटलं होतं पप्पा मनाने एवढे कपडे आणतो.
हा हा चल हे दोन झालं.
होय राधा,
मी पप्पाला एकच सांगितलेलं.
हा तिसरा.
रुमाल कुठे आहे घ्यायचा नागपूरचा?
हा हो का
तिसरं हे सगळं फुल आहे,
पुसायला वडणी
दाखव. ही असा असं एक हा असा त्याला भारी वाटतं.
लय छान दिसत, माझ्यावर सूट करतो. काय पॅन्ट
हा जमतंय ठीक आहे, ठेव तिकडं. पॅन्टी दाखव आता, उभा राहून दाखवायच्या. उभा राहून पॅन्टी बघा. ही एक अशी एक पॅन्ट आणली वापरण्यासाठी. हा चला दुसरं दाखव.
पप्पाचे कपडे
हम्म. चला हे दुसरी पॅन्ट आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रियंकाचा ड्रेस बघा, विसरू नका.
आणि बाबाचा.
हा हे बघा, हे एक दुसरी पॅन्ट आणि ही तिसरी पॅन्ट मळ खापून बघितलं.
राधाला पॅन्टच नव्हत्या मोठ्या नाही.
हे राधूची अशी अशी कपडे ते.
हे दोनच पॅन्ट रोज घालायचं होतं.
तर राधूच्या तीन पॅन्ट आणि तीन टी शर्ट आहेत. तर ह्यातला कुठला कलर आवडला हे नक्की सांग, बोल.
नक्की सांगा कमेंट मध्ये कोणता रंग आवडला तुम्हाला.
हो, नाहीतर काय करणार तू?
मी बोलणार नाही, व्हिडिओ पण
बघा मित्रांनो, ती बोलणार नाही बरं का तुमच्या संग. हा हे तीन सांगायचं कुठला कलर आहे. तुझं दाखव, तुझी नाईट पॅन्ट उभा राहून दाखवायची लावून.
सगळी आवडली असेल. माझं शांता
हा छान छान शांता पण आहे तुझा, शांता छानटा.
कुठे शांता
हा हो का, ही अशी नाईट पॅन्ट. हा अजून काय
शांता शांत शांत शांत.
ही ही दाखव की ह्यात काय आहे?
तुमचे कपडे ना
हा ह्यात माझे कपडे ते दाखव. अरे त्या बायकोच्या चड्या कुठे आहे तुझ्या? हो का, ही बघा,
आदूर सॉक्स आपण
हंड्रेड म्हणायचं.
ही मोजे आणलेत मला. परत त्याला दोन हातरुमाल आणलेत, कमी जास्त असं म्हणून आपलं कपाटात.
थांबी बापाचे
ही व्हाईट एक आणलाय ना असा, ही एक मिक्स कलर एक आणलाय.
हो दुर्गा नको ना नाश करू.
असं दोन कलर घेतले तर रुमालाचा.
हो नको ते आहे की
अशी एक पॅन्ट एक आणलेली, जीन्स पॅन्ट. तर म्हणलं असावं चला पोरांबरोबर मला पण असा कलर आहे.
काढू नको टाचण्या. टाचण कुठे आहे त्याच्या?
कलर कसा वाटला ते नक्की सांगा.
कुठे आहे?
हां हां
असं
काय ग दुर्गा,
तर अशी या. तर ठीक आहे, ठेव ते. आणि एक शर्ट आणलाय, असा शर्ट आहे, हा एक शर्ट
मम्मी
मेहंदीचं पण वापरायला पाहिजे होतं.
आणलाय, व्हाईट कलरचा शर्ट आणलाय, बघितल्या एकदम.
काय खरं
तर ह्याच्या बटणं कसली दाखव तुम्हाला.
काढू नको.
ही अशी बटणं आहे, ट्रेचेबल ट्रेचेबल शर्ट हो का, ही असलं हे.
डायरेक्ट दाबायचं त्याला झाड. हो का असलं मी सांगते की असं
कसले बटनात आहे
हा तसली बटणं आहे, फुटाय फिटायचा विशेष नाही. राधू लावून दाखवते बघा. प्रियंकाचा ड्रेस बघा, विसरू नका.
हे आहे का नाही असलं?
हा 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 चला चला.
राधा? पप्पा अचानक एवढं आणते ना, काय वाटलं होतं का ग?
हा आणि असं कंपनीचा
नव्हतं ना.
हा का हे असं
शर्टच आहे नऊशे रुपयाचा, असा पॅन्ट पण आहे.
पप्पा पप्पा
तर असा हा माझा ड्रेस झाला. ए थांब, बरं राहू दे, ठेव तिकडं काय.
अरे वेळ आहे का
हा चला राहू दे तिकडं, हे रुमाल हे ठेव तिकडं.
आता? मम्मीच
आता हे मम्मीचं बघा, मम्मीला मी काय काय आणलंय.
चांगलं घड्याळ घालून ठेवलं होतं मग.
खास समध्यांच्या लाडकी प्रियंका वाघमारे हिच्यासाठी समध्यांची जीव तुटतो, आतुरता होतो. तर प्रियंकासाठी काय आणलं इकडं. हा चल काढ. आ अयो प्रियंका बायको, बायको माझी खुशच आज.
पहिले उठ.
आ ही लिगीज पॅन्ट, ही अशी लिगीज पॅन्ट एक वापराय आणली, हे बघा.
वापराय बघत होते मी ड्रेस, पण वापरायचं नव्हतंच तिथं.
ए थांब रे तू, ही बघा, ही अशी पॅन्ट वापराय एक आणली. नंतर दुसरी पॅन्ट वापराय आणलेली कुठे? दुसरी पॅन्ट थांब की, दुसरी पॅन्ट कुठे?
ओके
पॅन्ट कुठे? हा हो का,
तुम्ही मागून आणलाय का? मगाशी फक्त एवढंच घेतलं होतं ड्रेस.
हो का, ही अशी या असं खाली खडं येतं, हे बघितलं, असं खडं आहे तर.
मी लगेच दाखवून वरी
ही अशी पॅन्ट ही वापराय प्रियंकाला आणली.
वरी
हा वर रे नसतं ती गबस.
वरी
आणि हा ड्रेसवरची पॅन्ट या, ही ड्रेस असा हा ड्रेस आणि ही ओढणी, हा ड्रेस घेतलेला आहे प्रियंकाचा.
आणि
तर असा हा ड्रेस आहे बघा. तर दाखव हे करून
थांबा, आपण थोडस हे उघडून टाकू.
प्रियंका दाखवते. हा असा हा ड्रेस आहे बघितला.
टिपा टाकावं लागतं.
तर हा कलर कसा वाटला बघा. अशी मध्ये डिझाईन आहे आणि अशी फुलं आणि खाली असं हे आहे आणि नंतर हाताचं, नंतर इथं हाताला पण हे बघितलं बाह्यांना अशी डिझाईन आहे. तर हा कलर आहे. तर त्याच्यावरती त्यावरची ही पॅन्ट आहे मित्रांनो, बघितली ही अशी पॅन्ट आहे मैत्रीण आणि ही ओढणी त्यावरची आणि ही वापरायला दोन पॅन्टी अशा आणलेल्या.
मी
तर प्रियंकाच्या दोन पॅन्टी, एक ड्रेस आणि बाकीच्या काय गोष्टी आणलेल्या आहेत. तर इकडे बघा ओम, तुझं काय अजून कुठे या?
हा?
आता तुम्ही माणसा समजा आणलं दुर्गे मावला, तुम्ही काय आणलं?
माझं कुठं तिला आणला आम्ही लय पैसे
दुर्गे मावचं दाखव. ए दुर्गे मावचं कुठे आहे दाखव.
तिला खेळणं तिने घेतलं.
दुर्गे मावचं दाखव. आणि दुर्गे माव माझे आजार आहे.
ते ओमानेच घेतले तिथं तर खेळणं.
हा दाखवतो. एवढं आणलंय बघा. आज जवळजवळ समजे खरेदी केली सात हजार गेल्यात. हा हा
होय, तुम्ही कस काय असं म एका एकाच आणले?
असू दे म्हटलं त्याला काय आहे तेव्हा पोरांना. आणि ऑलरेडी पोरांना खाऊ पण आणला. आता दुर्गा मावचं हे बघा, दुसरा अजून तर इकडं अजून क्रीमा फ्रिमा तर असतं समजा हे बघितलं.
पहिल्यांदा फक्त एक ड्रेस आण.
आणि हा का पप्पा माझ्या अँड्रॉइड, माझ्या अँड्रॉइड
हा कुठे? हा हो का, ह्याच्या अशा अनरेटी दोन आल्या. कुठे अजून?
गांगात
गाण घातली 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 घातली. बरं असं असं त्याला ते आणलंय आणि परत त्याला हे पण केलंय. बाकीच्या ह्यात काय आहे ग?
ते मेकअपचं सामान
हा बरं असू द्या चला.
माझे ठेव ठेव
एवढं दुर्गा मावचं दाखव की रे
शिवम दे नाही की तुझं.
ओमा.
शिवम तुझी माझंच आहे, माझंच आहे,
कसं कोणाचं लगेच तू घेतो रे? तू काय माणूस आहे काय आहे तू? हा
माझं आहे, माझं आहे.
हा दुर्गा मावचं दाखव की मला हातात
हो, नंबर कोणाचा?
कुठे आहे?
हे नंबर कोणाचा?
ते गाडी. हा उचल, कोण आहे बघ, फॅन लोक असतात.
नसलो का?
दुगे म्यावच नाही माझ्याकडे. दुगे म्याव, दुगे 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 म्याव म्याव म्याव.
ही माझी बघा ट्रॉफी दोन हजार अकरा मध्ये मला भेटलेली आहे. दोन हजार अकरा प्रथम क्रमांक ही बघितल्या, नाट्य छटा विजेता दोन हजार अकरा.
हॅलो,
दोन हजार अकराचे कलाकार आहेत आम्ही, जुने कलाकार आहेत. बघितलं का? ही पांडूची ट्रॉफी आहे प्रथम.
हो, कोणतरीच आहे, माहित नाही मला.
आ कोण आहे? लेडीज आहे का कोण आहे?
नाही, लेडीज नाही, लेडीज नाही.
हा का अवघड आहे का रे? कोण आहे काय काय?
माझा नंबर जातोय कुठं?
बरं ठीक आहे. तर अशा प्रकारे खरेदी केलेली, कशी वाटली खरेदी आणि कोणाचा ड्रेस तुम्हाला आवडला हे आमचं घर तुम्हाला दाखवून घेतोय असं बघितलं.
माझं चिंता.
काय दाखवतात पसारा घरातला.
तर
माझं सेंट कुठं आहे?
दुर्गा मावचं पण आणलंय. कुठं टाकलं पोराने मग धरणं कुठं पण टाकते ते काय कळत नाही.
अगं माझी लिपस्टिक आहे माझी.
बरं असो.
आई ना दप्तरात लपवलंय ती बाहुली गाडी त्याची तिची.
हा का? बरं ठीक आहे, असू द्या. तर कोणाला ड्रेस आवडला नक्कीच कमेंट करून सांगा.
हो का लागला द्यायला बघा.
हा
पप्पा.
हा. दाखव दाखव, थांब की दाखव की काय.
त्यांनी हो का लपवलं, हो का लपवलं कुठं बघा की.
अगं मम्मी, तुला माझी लिपस्टिक घेतली लय हानी आवडलं.
दुर्गाने सोडलं नाही साऱ्या रस्त्याने, ही दादागिरी करतोय. राहू दे, मी गाड्या घालते.
बरं असू द्या. चला मित्रांनो, संध्याकाळ झाली आता, बराच टायमिंग झालेला आहे, करतो आराम.
सगळं आवड. हो, हे नको घेऊ दुर्गा.
आणि मसाला कोणी बुक केला नसेल तर आज पस्तीस किलो मसाला लावलाय. तर आईसाहेब मसाला हा आपला माझ्या नंबरवरती बुक करा, नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. चांगले. चला ठेवा कपडे. ड्रेस कोणाचा आवडला नक्कीच सांगा काय.